तर मित्रांनो, मी आहे बानगे, ही वेदगंगा नदी. कालच्या व्हिडिओमध्ये जसं बोललो होतो की नदीमध्ये पाण्याची पात्रता खूपच कमी आहे. तर हे बघा, हे पूर्ण जॅकवेल वगैरे नदीतलं बुडत्याला जॅकवेल असं हे सहसा दिसत नाही कधी, यावर्षी दिसतंय. हे आपली सेकंड ऑर्डर आहे ॲक्च्युली. अंडा भुर्जी एक प्लेट आहे, कांदा वगैरे. हे आता ग्राहक आपल्याला रिक्वेस्ट केली होती की आउटसाईडला बसायचं आहे. तर मित्रांनो, मी आहे बानगे, ही वेदगंगा नदी. कालच्या व्हिडिओमध्ये जसं बोललो होतो की नदीमध्ये पाण्याची पात्रता खूपच कमी आहे. तर हे बघा, हे पूर्ण जॅकवेल वगैरे नदीतलं बुडत्याला जॅकवेल असं हे सहसा दिसत नाही कधी, यावर्षी दिसतंय. पूर्ण पाणी नदीत पात्रातलं रिकामं झालं. हे पाणी आता वाहतं नाही आहे, हे फक्त जिथं खड्डा आहे तिथं साठा झालेला पाणी आहे. परिस्थिती दिवसेंदिवस अवघडच होत चालली.
पप्पा बाळाला घेतल्या, कुठं बाळाला घेतलं.
बारा वाजून पंचवीस मिनिटं झालेत. आता चालू आहे मी मुदा तिटा मार्केट आणण्यासाठी. किरकोळ मार्केट आत्ता घेऊन आलो आहे. आता मुदा तिट्ट्यावर जायचं आहे आपल्याला, आट्टा वगैरे आणायचा आहे. त्याच्यानंतर काय असेल ते जेवणाला सुरुवात करायची आहे. गरमी भयानक वाढली आहे दोन दिवसापासून आणि जबरदस्त हीटचं प्रमाण वाढलं आहे. चला तर पहिला मार्केट आणूया, त्याच्यानंतर पुढचं काय असेल ते. तर घराच्या पाठीमागे वातावरण पाऊस जाम धरलेला आहे. पाऊस येणार का नाही माहिती नाही, कारण वारं न वारं उलट दिशेने आहे, त्याच्यामुळे हे पुढे सरकू शकतोय. पण सध्या झाडं वगैरे तर हे लोकांची झाडं आहेत, तर ते आमची झाडं. आंबं बघितलं याच्यातलं तर पाडायला आलेले आहेत बऱ्यापैकी.
तर हे आंबे जे दिसत आहेत पाडायला आले, ते काढायला पाहिजेत. हे तर हा यांचा ज्यांचा साधा आंबा आहे, त्यातला बराचसा आंबा पिकला आहे, त्यावर पिकलेला आहे, त्यामुळे ते लक्ष गेलं आमचं पण. तर हे इथे दिसत आहेत तुम्हाला पिकलेत आंबे. तर आमच्या झाडाचे आंबे जे आहेत ते पण पाडायला आले, ते काढायला पाहिजेत, नाही तर एखादा पाऊस जर झाला तर खराब होणार बरेचसे आंबे. तर मित्रांनो संध्याकाळचे पावणे सात वाजले, जेवण वगैरे आवरले आणि मी आता आलो इकडे शी जे पाणी आपलं आहे ते चालू करण्यासाठी. आता ऑटो लावून जाणार, सिंगल फेज दाखवते. आता नऊ वाजता काहीतरी लाईट येईल आणि त्याच्यानंतर मोटर चालू होईल. नंतर इकडे बंद करायला यायची गरज नाही, कारण जागा मालकांचा फोन आला होता, ऑटो लावून ठेवा, पाणी चालू असू दे, पाणी लावलेलं आहे शेतामध्ये. ही आपली सेकंड ऑर्डर आहे ॲक्च्युली, अंडा भुर्जी एक प्लेट आहे, कांदा वगैरे. हे आता ग्राहक आपल्याला रिक्वेस्ट केली होती की आउटसाईडला बसायचं आहे, तर त्यांना मी आता सर्व्हिस करतो आहे. मगाशी अंडा भुर्जी एक प्लेट जी गेली होती त्यांची परत एक रिपीट ऑर्डर आली, सेम पाहिजे त्यांना. ती आता अंडा भुर्जी पण बनले, प्लेटिंग करायला चालू आहे, त्याच्यानंतर ती सर्व्हिस केली जाईल. अजून एक प्लेट सेम ऑर्डर. तर ही अंडा भुर्जी आपली तयार झाले. आता याच्याबरोबर त्यांना कांदा लिंबू पण पाहिजे, आणखीन चार वाटी रस्सा पण. हा कांदा लिंबू आणि रस्सा तांबडा चार वाटी पाहिजे. ही आता शाकाहारी थाळीची ग्रेव्ही बनवायला चालू आहे. आपल्याकडे चार स्पेशल व्हेजची ऑर्डर आहे, त्यांची ग्रेव्ही बनवायला चालू आहे. बाकी ताटे पण लावायला चालू आहे. तर रोटी वगैरे झाल्यानंतर ताटे पिकअप होतीलच. आपल्याकडे जे पहिले ग्राहक आले होते ते पण अजून आहेत, त्यांच्या जेवणाची ऑर्डर अजून आलेली नाही आहे. मटण विचारत होते, त्यांची मटण आणि शाकाहारी अशी दोन्ही मिक्स ऑर्डर आहे. आता ही ऑर्डर पिकअप झाल्यानंतर त्यांची ऑर्डर पिकअप करायची आहे. ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे, एक काजू मसाला, एक अख्खा मसूर मसाला आहे, त्याच्यानंतर रोटी चार, इकडे कांदा लिंबू. रोटी त्यांनी लागेल तशी सांगतो बोलेल. ही आता दाल फ्रायची ऑर्डर आले, सॉरी दाल तडक्याची. आता हे दाल फ्राय बनवायला चालू आहे, तो प्लेटिंग करायचा आणि त्याच्यावरती तडका मारायचा आहे.
दाल फ्राय तयार झाला आहे, तो आता बाउलमध्ये काढणार आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती तडका मारायचा आहे, कारण ऑर्डर आहे दाल तडक्याची. हा इकडे आपला तडका तयार करायला चालू आला आहे. प्लेन राईस अजून एक हाफ पाहिजे काय? क्लोजिंग स्टार्ट केलेली आहे, बाहेरचं वाइंडअप झालेलं आहे, बाकी सगळे टेबल वगैरे अजून सेट लावायचे आहेत. फ्लोरिंग वगैरे क्लीन झालेले आहे. आपल्याकडं आज एक पहिल्या टेबल जो होता ते बाहेर बसायची त्यांनी रिक्वेस्ट केली, वाऱ्याला शांतपैकी. इथे त्यांचा टेबल लावला होता, ते आता क्लीन वगैरे झालेला आहे, पण त्याने आता ते टिश्यू पेपर वगैरे सगळं ते अस्ताव्यस्त करून ठेवलं आहे त्याने. ते आता उद्या सकाळी क्लीन करावं लागेल, त्याला पर्याय नाही. बाकी आता अकरा वाजून सत्तेचाळीस मिनटं झाले आहेत, क्लोजिंग झालेली आहे ऑलमोस्ट. तर निघणार आहे आम्ही घरी. हे थोडंसं चेअर वगैरे लावल्यानंतर क्लोजिंग होते बाहेरचे आतले.
अरे तुम्ही जेवणार आहे काय?
हां,
सगळेच रस्ते देऊ येळवण्याच्या आमच्या खायला जाणार आहे घरी.
रस्से केवढे शिल्लक आहेत
हाय थोडं थोडं मावशी म्हणायला नाही होतं, ते कोण शेजारची बाई म्हणते राहिलं असलं तर.
देऊन टाक, मी रस्से नाही खाणार. ते मावशींना न्या म्हणा सगळेच रस्से. आज आपल्याकडे एक ग्राहक आले होते कुर्लीतून, कर्नाटकमध्ये येतं कुर्ली. मागच्या वर्षी त्यांची विधानसभा ज्यावेळी निवडणूक झाली होती, बहुतेक एकशे पन्नास लोकांनी नंतरची एकशे पन्नास अडीचशे ते तीनशे ताटांची त्यांची ऑर्डर होती माझ्याकडे. त्यांची पहिली जी ऑर्डर होती पहिल्या दिवसाची ती दीडशे ताटांची होती आणि त्यांना जेवण आवडलं म्हणून त्यांनी परत आणि एक सात दिवसानंतर बरोबर परत आणि दीडशे लोकांची ऑर्डर दिली होती. असे तीनशे ताटं मला त्यांनी ऑर्डर दिली होती. त्यातले जे मेन होते ज्यांनी मला ऑर्डर प्लेस केली होती त्यातले काही गृहस्थ आता आले होते, ते त्यांनी जेवले वगैरे. मटनची ऑर्डर होती त्यांची, मटन फ्राय चार होते, बाकी एक चौघजण होते ते शाकाहारी ताटं होते त्यांचे, स्पेशल व्हेज चार घेतले. ते ग्राहक बाहेर बसले होते, जसं की मी मगाशी सांगितलं तुम्हाला, आपले पहिले ग्राहक जे बाहेर बसले होते ते बराच उशीर ते बोलत होते. त्यांचं साहजिकच तो राजकारणातला काहीतरी विषय होता त्यांचा, आणि ते बऱ्याच वेळेला काय व्हायचं की त्यांची अशी माझी चांगली ओळख असल्याकारणानं आपल्याकडे जो बाहेर स्टीवर्ड आहे त्याला सोडून मला सारखे बोलवायला लागले. मग ते वेटर आपला जो स्टीवर्ड आहे तो आतमध्ये यायचा, तुम्हाला बोलवलं म्हणून सांगायचं, मग परत जायचं, बाकीचे ऑर्डर करायचे. त्याच्यामुळं असं झालं की बरेचसे व्हिडिओज करता आले नाहीत मला जेवणाचे, म्हणजे ताटं गेली काय गेली याचे एक पण व्हिडिओ नाही केला. पहिलेच त्यांची एक ऑर्डर होती, दोन तीन शाकाहारींची काहीतरी ऑर्डर केली होती, त्याच्या व्यतिरिक्त मला एक पण व्हिडिओ करता आला नाही, कारण त्यांच्याबरोबर बोलणं वगैरे हे चालू होतं. अशी माणसं ठेवावी लागतात, राखावी लागतात का तर, आणि परत निवडणुका असतात का असतं, आणि ते न विसरता ह्या भागामध्ये आलेत. त्यांचा विषय होता काहीतरी वेगळा, त्याच्यात आपण जाण्याचा अर्थ नाही, पण जो विषय त्यांना इथे करायचा होता त्याच्यासाठी त्यांनी आपलं हॉटेल निवडलं.
आले, निवांत बसले, त्यांची सोय जी करता येईल तेवढी मी केली. बाकी जेवण वगैरे त्यांना आवडलं. शाकाहारी ताटामध्ये त्यांनी दाल तडका पण ताटाला एक्स्ट्रा मागून घेतला होता एक प्लेट, त्याची त्यांनी भरपूर प्रशंसा केली, म्हणजे दाल तडका खूप छान झाला होता म्हणून. ते ग्राहक त्यांच्याबरोबर बिझी असण्या असल्यामुळे आपले व्हिडिओ थोडेफार चुकले, थोडेफार म्हणजे बरेचसे असे म्हणता येतील की चुकलेले आहेत. आज अक्षय तृतीया आपला जो मुहूर्त असतात त्याच्यातला एक महत्त्वाचा मुहूर्त, आणि आजच्या दिवशी बरेचशा हॉटेलला गर्दी कमी असते, कारण घरामध्ये पोळीचं वगैरे जेवण असतं, त्याच्यामुळं बरीचशी गर्दी कमी असते. आज जेवण थोडंसं कमीच ठेवलं होतं. आज शाकाहारी जेवण मात्र बरेच गेलं, डिशमध्ये जास्तीत जास्त गेलं, ताटाशी जास्त नाही गेली. पण नॉनव्हेजचं होतं त्याच्यामध्ये आता जी मटण वगैरे आपलं राहणार होतं, पण ते आपले जे गृहस्थ होते त्यांनी ते मटण प्लेट वगैरे त्यांच्या डिशमध्ये त्यांनी ऑर्डर केले ताटाबरोबर. बाकी त्यांच्या मटण फ्रायची आपली पहिली ऑर्डर गेली होती, तर त्याच्यामुळे जेवण ते संपलं. बाकी रस्सा वगैरे थोडंफार राहिलं होतं, असं बरंचसं असं म्हणता येत नाही, पण थोडंफार राहिलं होतं. ते आता मावशी घेऊन चाललेत त्यांच्या बाजूच्या घरात, आणि त्यांना काय ते रस्सा वगैरे पाहिजेत म्हणून सांगितलं होतं त्यांनी चार पाच दिवसापूर्वी, त्याच्यामुळे ते रस्से घेऊन जातात. आपल्याकडे रस्सं थोड्या प्रमाणात जर राहत असतील तर आपला स्टाफ तो घेऊन जातो आणि त्यांना मनाई नसते, कारण ते फेकण्यापेक्षा कोणाला तरी पोटाला गेलेलं ते कधी पण चांगलंच. आणि तुम्ही म्हणत असाल हे फ्रीजला ठेवा, आणि बरेचसे मला असे सजेशन देतात की फ्रीजला ठेवा नंतर उद्या वापरा, पण असं होऊ शकत नाही, कारण रस्सं शिळं कळतात लगेच जो धाब्यामध्ये जेवतो तो, आणि अशा उष्णतेमध्ये जेवण आपलं राहणं खूपच कठीण आहे. त्याच्यामुळे जे जेवण राहतं शिल्लक, जसं की आपलं रस्सं वगैरे, आपलं जेवण शिल्लक राहतं म्हणजे रस्संच राहतात जास्तीत जास्त, कारण आपल्याला कसं अंदाज नसतो कुठला ग्राहक किती रस्सं पिल. एक एक जण आला आठ आठ दहा दहा वाटी पितो, आणि एक एक ग्राहक असं असतात की एक किंवा हार्डली दोन वाट्या त्याच्यावरती थांबवतात. त्याच्यामुळे आज बरेचसं असं ग्राहक होतं जे कमी रस्सं पिणार होतं, त्याच्यामुळे जेवण आपलं जे रस्सं थोडंफार राहिलं ते आता पार्सल करून नेत आहेत. बाकी किचनचं थोडंफार क्लोजिंग ते आता करतायत आणि निघतायत, आणि त्याचबरोबर आम्ही पण निघतोय. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.